काय? कुठे? तुम्ही काय बोलताय मला नाही कळत आहे, संतोषची आजी घाबरलेल्या स्वरात म्हणाली. पण गोविंद अजूनही त्याच्या मतावर ठाम होता. तो संतोषच्या आजीला म्हणाला, त्या घरात कोणीतरी आहे, मला तिथे जाऊन बघावंच लागेल. मला तुम्ही कुलपाची चावी द्या. तशी संतोषची आजी चावी आणायला घरात निघून गेली. तोवर गोविंद त्या गोठ्याच्या दिशेने निघाला. त्याला त्या घरातून नकारात्मक शक्तीची तीव्र जाणीव होत होती. तेवढ्यात त्याची नजर तिथे कोपऱ्यात पडलेल्या एका जेवणाच्या ताटावर गेली. ते माझ्या सुनेच्या हातून पडलं, गोविंदला पाठून संतोषच्या आजीचा आवाज आला. त्या ताटाबद्दल गोविंद काही बोलणार त्याआधीच संतोषच्या आजीने त्यावर स्पष्टीकरण दिलं. त्यांनी गोविंदला कुलपाची चावी दिली. गोविंद चावीने कुलूप उघडू लागला. दारावरचं कुलूप कित्येक वर्ष उघडलं गेलं नसावं, त्यामुळे ते गोविंदच्या हातून पहिल्याच प्रयत्नात नाही उघडलं. बराच प्रयत्न करून चावीवर जोर लावल्यावर एकदम खाडकन आवाज झाला आणि ते कुलूप शेवटी एकदाच उघडलं गेलं. दारावरचं कुलूप काढल्यावर दरवाजा उघडायच्या आधी गोविंद संतोषच्या आजीला म्हणाला, मावशी, तुम्ही तिथे खालीच थांबा, नाहीतर एक काम करा, तुम्ही काही वेळासाठी आता राहता त्या तुमच्या घरातच जाऊन माझी वाट पहा. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून संतोषच्या आजीने कोणताही प्रश्न न करता तिथून मागे फिरणंच योग्य समजलं. संतोषची आजी तिथून निघताच गोविंदने त्या मूळ घराचे दरवाजे जोर लावून आत ढकलले. इतकी वर्ष दारं खिडक्या बंद असल्यामुळे आतून जो दमट कुबट हवेचा लोट येणं अपेक्षित होता, घरातून येणारा तो दर्प तितका तीव्र वाटत नव्हता. असं वाटत होतं या काही दिवसांत त्या घराचे दार किंवा खिडकी कोणीतरी आधीच उघडली असावी. गोविंदला यामागचं कारण त्याच्या समोरच दिसलं आणि सोबत संतोषच्या तिथे येण्याचा एक ठाम सुगावाही मिळाला. त्या घरात धूळ मातीचा मोठा थर साचलेला होता आणि त्याच धुळीच्या थरातून कोणीतरी लहान मूल चालत गेलं होतं. हे नक्कीच संतोषच्या पायाचे ठसे असणार. ते ठसे घरात सर्वत्र फिरले होते, पण या दारापाठून लपून, दाराच्या फटीतून जे कोणी लपून त्यांना पाहत होतं ते आता या क्षणाला दाराजवळ कुठेच नव्हतं. पण तरीही गोविंद जरा सावधच होता. गोठ्याचं दार आधीच संपूर्ण उघडलेलं असल्याने आत बराच प्रकाश येत होता. गोविंदने मुद्दामूनच ते दार तसंच उघडच ठेवलं. अजूनपर्यंत जरी गोविंदला तिथे कोणी दिसलं नसलं तरी तिथे गोविंदला नकारात्मक ऊर्जेची प्रचंड जाणीव होत होती. इतकी की त्याचा स्रोत नेमका कुठे असावा हेच त्याला समजत नव्हतं. ती ऊर्जा त्या घराच्या प्रत्येक भागातून येत होती. गोविंद यामुळे काहीसा गोंधळला. घरात सर्वात आधी नेमका कुठे शोध घ्यावा याचा तो विचार करत होता. तोच गोविंदला समोरच वर माळ्यावर जायच्या पायऱ्या दिसल्या. गोविंदने आधी त्याच पायऱ्यांनी वर जायचं ठरवलं.
तो सावधच एक एक पायऱ्या चढून माळ्यावर पोहोचला. गोविंदने पाहिलं, तो माळा म्हणजे एक प्रकारची अडगळीची खोलीच होती. गोविंदने तिथला कोपरान कोपरा शोधला. बऱ्याच जुन्या वस्तूंमध्ये त्याला एक लहान मुलाचा बूट पडलेला दिसला. तो बूट वापरातला असला तरी नवा वाटत होता. म्हणजे माळ्यावर असलेल्या इतर वस्तूंवर जशी धूळ जमली होती तशी त्या बुटावर, बुटाच्या आत कुठेच धूळ नव्हती. त्याऐवजी त्यावर बाहेरची माती होती. याचा अर्थ त्या घरात एक लहान मूल आलं होतं आणि आता त्याचा पुरावा म्हणून तिथे एक बूटही मिळाला होता. हे सगळं संतोषशी तर जोडलं नव्हतं. हा बूट त्याच्या आजीला नेऊन दाखवायलाच हवा असं मनात धरून गोविंदने तो बूट उचलला आणि तो जिन्याने खाली उतरू लागला. गोविंद पायऱ्या उतरणारच होता तोच त्याला पायऱ्यांवर सर्वात खाली एक बाई तिच्या भयानक अवस्थेत बसलेली दिसली. अचानकच ते ध्यान समोर आल्याने गोविंद धडपडला. भीतीची तीव्र जाणीव क्षणभर त्यालाही झाली. त्याच्या हातून लहान मुलाचा बूट खाली पडला आणि तो घरंगळत खाली उभ्या त्या विक्षिप्त बाईच्या पायाशी आला. गोविंदने लगेचच त्याच्याकडच्या झोळीत हात घातला. तोच तिथे ती बाई तिच्या चार पायांवर एखाद्या पालीसारखी सळसळत पायऱ्या चढत वर येऊ लागली. गोविंदकडे स्वतःला तिच्यापासून वाचवण्यासाठी काहीच वेळ शिल्लक होता. त्याने त्याच्या थरथरत्या हाताने एक काचेची बाटली बाहेर काढली. तिथे ती बाई गोविंदपासून 4 ते 5 पायऱ्या लांब होती. त्या बाटलीवरचा बूच काढायच्या प्रयत्नात गोविंदच्या हातून ती बाटली खाली पडली आणि ती फुटली. फुटलेल्या बाटलीतलं पाणी त्या बाईवर उडताच ती विजेचा झटका लागावा तशी जिन्यावरून सरळ खाली उडवली गेली. ती किंचाळत तिथून बाजूला झाली. गोविंदच्या छातीतील धडधड प्रचंड वाढली होती. गोविंद धापा टाकत होता. त्या काचेच्या बाटलीत असलेल्या गंगेच्या पाण्यामुळे तो थोडक्यात वाचला होता. तो गोठा कोणासाठीही सुरक्षित नव्हता. तिथून लवकरात लवकर निघणं हेच योग्य होतं. गोविंद सरळ पायऱ्या उतरून खाली आला. त्याने इथे तिथे कुठेही बघणं टाळलं. समोर त्या गोठ्याचं संपूर्ण उघडलेलं दार होतं. गोविंद त्या दाराच्या दिशेने धावत सुटला. तोच ते त्या जुन्या घराचं दार खाडकन आदळून बंद झालं. गोविंदचा चेहरा घामाने भरला होता. तो जोरजोरात दार वाजवू लागला. पण त्यानेच तर संतोषच्या आजीला त्यांच्या घरी पाठवले होते. तोच गोविंदच्या पाठून एक तीव्र कळ गेली. जणू कोणीतरी तलवारीने त्याच्या पाठीवर वार केला असेल.
हे काय होतं हे कळायच्या आधीच तशीच एक भयानक कळ पुन्हा एकदा त्याच्या पाठीतून पार मस्तकात गेली. गोविंद कळवळला. ती चेटकिण तिच्या केसाच्या वेणीने गोविंदच्या पाठीवर चापकासारखे फटके मारत होती, पण त्या वेदना सामान्य नव्हत्या. शरीरातून आत्मा बाहेर काढावा तशा त्या प्रचंड होत्या. गोविंदच्या पाठीवरची झोळी गळून खाली पडली. गोविंदने याआधीही अशी भयान अमानवी कृत्ये स्वतःच्या डोळ्यांनी अनेकदा पाहिली होती, पण प्रत्येक वेळी त्याच्या सोबत त्याचे गुरु असायचे. पण आता तो त्या घरात एका चेटकिणीसोबत एकटा होता. कदाचित हीच योग्य वेळ होती स्वतःला सिद्ध करण्याची. जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. गोविंद हनुमान चालीसा बोलू लागला. त्याबरोबरच त्याच्या पाठीवर होणारे चापकाचे ते फटके अचानकच बंद झाले. गोविंदने पाठी वळून पाहिले, ती चेटकिण अजूनही तिथे तिच्या चार पायांवर तशीच उभी होती. गोविंद हनुमान चालीसा म्हणतच राहिला. महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी, कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. त्या चेटकिणीने स्वतःचे दोन्ही कान तिच्या हातांनी घट्ट दाबून धरले. तिला हे सहन होत नव्हतं, पण ती चेटकिण म्हणजे काही साधीसुधी आत्मा नव्हती. ती तिचा सूड घेण्यासाठी 3 पिढ्यांपर्यंत तडफडत राहिली होती. तिने तिथे बाजूला असलेलं तुटकं टेबल आपल्या एका हातात उचललं आणि ते सरळ गोविंदच्या दिशेने भिरकावलं. गोविंदने स्वतःला वाचवण्यासाठी त्याचे दोन्ही हात स्वतःसमोर आडवे धरले आणि ते टेबल गोविंदवर जोरात येऊन धडकलं. गोविंद दरवाजावर आदळला. या आघाताने गोठ्याचं आपोआप बंद झालेलं दार उघडलं गेलं आणि गोविंद त्या गोठ्याच्या बाहेर जाऊन पडला. या आवाजाने संतोषची आजीही धावत घराबाहेर आली. तिने पाहिलं, गोठ्याचं दार उघडं होतं आणि तो भगवे वस्त्र परिधान केलेला तरुण गोठ्याबाहेर रक्ताच्या थारोळ्यात आडवा पडला होता. त्याला अशा अवस्थेत पाहून संतोषची आजीही घाबरली. ती धावत गोविंदजवळ गेली. गोविंदला मात्र त्याच्यापेक्षा संतोषच्या आजीची काळजी जास्त वाटत होती. तो त्यांना सारखं एकच सांगत होता, मावशी, मावशी, तुम्ही इथून लांब राहा, इथे राहणं धोक्याचं आहे, तुम्ही तुमच्या घरी जा, इथे नका थांबू. पण संतोषची आजी काही ऐकली नाही. तिच्या हातात कुलपाची चावी होती. तिने झटकन त्या गोठ्याचं दार बाहेरून लावून घेतलं आणि दाराला कडी लावून पुन्हा एकदा ते मूळ घर आणि आत्ताचा विराण पडलेला गुरांचा गोठा कुलूप लावून बंद करून घेतला.
संतोषची आजी गोविंदला त्यांच्या घरात घेऊन गेली. गोविंदच्या कपाळातून रक्त येत होतं. दोन्ही हातांनाही बरंच खरचटलं होतं. पाठीवर तर चापकाच्या दोन खोल जखमा झाल्या होत्या. संतोषच्या आजीने जखमांवर हळद दाबून धरली आणि ती गोविंदला त्या घराचा भयानक इतिहास सांगू लागली. कशी एका मूल नसलेल्या निष्पाप बाईची भयंकर चेटकिण झाली. मरणाआधी तिची मानसिक अवस्था काही ठीक नव्हती, त्यामुळे मरणानंतर तिचा आत्माही तसाच सुडाच्या प्रतिशोधात वेडा झाला. ती किती क्रूर आहे, निर्दयी आहे आणि ती दर अमावस्येला घराभोवती चकरा मारत आहे. पण काल रात्री अमावस्या असूनही ती आम्हा कोणालाच का दिसली नाही? का तिने दर दिवशीचा तिच्यासाठी ठेवलेला उतारा खाल्ला नाही? यावर गोविंदच्या डोक्यात चटकन एक विचार चाटून गेला. असं तर नाही ना संतोषच्या शिकारीमुळे आता ते उतार्याचं ताट तिला गरजेचं नाही वाटलं? आणि काल रात्रीची अमावस्या म्हणजे अमावस्या काल नाही तर आज रात्री आहे. गोविंदच्या या उत्तराने संतोषच्या आजीचं डोकंच सुन्न झालं. तिला कळून चुकलं की त्या चेटकिणीचं आपल्या घरावरचं सावट हे कमी नाही तर आता झाडाच्या मुळाप्रमाणे अधिक घट्ट आणि खोल रुतलं होतं. बोलण्यात दुपारचे 2 वाजून गेले. तोच त्यांच्या घराचा गेट उघडण्याचा आवाज आला आणि त्यांचं बोलणं मध्येच थांबलं. बाहेर आकाश आणि सुमन आली असेल या अंदाजाने संतोषची आजी धावत घराबाहेर आली. पण समोर एक इन्स्पेक्टर आणि एका हवालदाराला पाहून तिचे पाय जागीच थांबले. त्यांच्या पाठून आकाश आणि सुमनही आली होती. नमस्कार, तुमच्या घरातून एक मुलगा हरवल्याची केस नोंद झाली म्हणून त्या संदर्भात चौकशी करायला आलो. बाहेर इन्स्पेक्टर आणि हवालदार आल्याचं कळताच गोविंद उठून उभा राहिला. त्याच्या शरीरावरच्या जखमा पाहून इन्स्पेक्टर आकाशला विचारू लागला, तुम्ही तर म्हणालात आत घरी तुमची आई एकटीच आहे, मग हे कोण? तशी संतोषची आजी म्हणाली, यांना मीच इथे मदतीसाठी बोलावलं आहे. इन्स्पेक्टर पुढे म्हणाले, यांनाही काय लागलं? काही मारामारीचा तर प्रकार नाही. तशी संतोषची आजी म्हणाली, यांना ते त्या घरात, आणि तिचे शब्द तिथेच थांबले. पोलिसांना याबाबत काय सांगायचं ती या विचारात पडली. तिथे इन्स्पेक्टर आणि हवालदाराची नजर त्या बंद गोठ्यावर गेली. त्या गोठ्याच्या समोर तुटलेल्या टेबलाचे तुकडे पडलेले होते. बाजूला जेवणाचं अख्खं ताट पालथी पडलेलं होतं आणि त्या गोठ्याला बाहेरून कुलूप लावलेलं होतं. ते विचार करू लागले, तिथे नेमकं काय घडलं होतं.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.